संक्रांतीत वाहनधारकांना सुरक्षा देणारा तळोदा पोलिसांचा अभिनव उपक्रम. तळोदा शहरात तळोदा पोलीस स्टेशन व भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने संक्रांती सणाच्या तोंडावर एक महत्त्वाची सुरक्षा उपाययोजना सुरू केली आहे. पतंग उडवताना त्याच्या मांजामुळे होणाऱ्या अपघातांना टाळण्यासाठी शहरातील वाहनधारकांना सुरक्षा तार लावण्यात आली आहे. या उपक्रमामुळे वाहनधारकांच्या सुरक्षिततेला प्रोत्साहन मिळेल आणि संक्रांतीच्या उत्सवाच्या काळात संभाव्य अपघात कमी होतील. पोलीस उपविभागीय अधिकारी दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली हुतात्मा चौकात हा उपक्रम राबविण्यात आला. पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, वाहतूक शाखेचे कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक महेश निकम, अल्पेश जैन, हंसराज जैन, राहुल जैन, कुशल जैन, दिनेश जैन यांनी विविध वाहनधारकांच्या दुचाकीला सुरक्षा तार लावून दिली. ही सुरक्षा तार वाहनाच्या विंडशील्ड किंवा इतर भागांवर लावली जाते, ज्यामुळे पतंगाच्या मांजा वाहनावर येण्याची शक्यता कमी होते. संक्रांतीच्या काळात पतंग उडवण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे वाहनधारकांना मांजामुळे होणाऱ्या अपघातांचे मोठे संकट असू शकते. या संदर्भात तळोदा वाहतूक शाखेने अपघात कमी करण्यासाठी आणि वाहनधारकांना सुरक्षित ठेवण्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. सुरक्षा तार लावण्याच्या या उपाययोजनेमुळे वाहनधारकांना संक्रांत हा सण सुरक्षितपणे साजरा करण्याची संधी मिळणार असल्याचे उपविभागीय अधिकारी दर्शन दुगड यांनी सांगितले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.